नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस सप्टेंबर सायंकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण पाहणार आहोत की ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान राज्यातील पाऊस कसा राहील आणि मान्सून दोन हजार पंचवीस याबाबतचे काय अपडेट्स होत्या, म्हणजे कसा पाऊस पाहायला मिळाला ते सविस्तर आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात प्रथम पूर्ण देशात जर पाऊस पाहिला तर तो सरासरीच्या आठ टक्के अधिक पाहायला मिळालेला आहे. म्हणजे साधारणतः जी काही नॉर्मल पाऊस असतो आठशे अडुसष्ट पॉईंट सहा मिलीमीटर, त्याच्याऐवजी नऊशे सदतीस पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस संपूर्ण देशभरात पाहायला मिळाला, जो की आठ टक्के अधिक आहे, म्हणजे सरासरीच्या एकशे आठ टक्के पाऊस पडला. पण यात बिहार, आसामचा काय भाग, मेघालय आणि अरुणाचल प्रदेशचा काय भाग या ठिकाणी मात्र पाऊस कमी होता. आपल्या महाराष्ट्रात जर पाहायला गेलो तर आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस टक्के अधिक पाऊस झालेला आहे. म्हणजे साधारणतः नऊशे चौऱ्याण्णव पूर्णांक पाच मिलीमीटर इतका पाऊस होत असतो, तर त्याच्या तुलनेत यावर्षी एक हजार एकशे एकोणनव्वद पॉईंट चार मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्यासोबत राजस्थानमध्ये जास्त पाऊस झाला, त्यानंतर इकडे लेह लडाखमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस झाला. मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा, पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशकडे सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाच्या नोंदी झाल्या. आपण राज्याचं जर आपण जिल्हानिहाय पाहिलं तर एक महत्त्वाचं दिसतंय की सातारा, साताऱ्यात नेहमीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. साधारणतः वीस टक्के पाऊस कमी पाहायला मिळाला आहे. आणि इतर जिल्ह्यांचं पाहिलं तर पालघरमध्ये चाळीस टक्के अधिक, मुंबई उपनगरामध्ये चौतीस टक्के अधिक, मुंबई शहरात आठ टक्के अधिक, ठाण्यामध्ये बारा टक्के अधिक, रायगडमध्ये सोळा टक्के अधिक, रत्नागिरी सोळा, सिंधुदुर्ग एक, त्यानंतर कोल्हापूर सत्तावीस टक्के अधिक, सांगली चौदा टक्के अधिक, पुणे सोळा टक्के अधिक, नाशिक अठ्ठेचाळीस टक्के अधिक, अहिल्यानगर छत्तीस टक्के अधिक, सोलापूर वीस टक्के अधिक, धुळे दहा टक्के, नंदुरबारमध्ये सात टक्के अधिक, जळगाव बारा टक्के अधिक, छत्रपती संभाजीनगर बेचाळीस टक्के अधिक, बीड पंचेचाळीस टक्के अधिक, धाराशिव सर्वाधिक एकसष्ट टक्के अधिक झाला आहे. त्यानंतर लातूरमध्ये सत्तेचाळीस टक्के अधिक पाऊस झाला, नांदेडमध्ये एकोणपन्नास टक्के अधिक, परभणीत एकतीस टक्के जास्त पाऊस, तर हिंगोलीमध्ये चौदा टक्के जास्त, जालन्यात तीन टक्के जास्त पाऊस झाला, बुलढाण्यात अकरा टक्के जास्त, अकोल्यात चार टक्के कमी पण तो सरासरीच्या आसपासच मानला जातो, वाशिममध्ये तेवीस टक्के अधिक, यवतमाळमध्ये सव्वीस टक्के अधिक, अमरावतीत नऊ टक्के अधिक, तरीही तो सरासरीच्या आसपासच मानला जातो. त्यानंतर वर्धा तेवीस टक्के अधिक पाऊस झाला, चंद्रपूर एकवीस टक्के अधिक, गडचिरोली सव्वीस टक्के अधिक पाऊस झाला, गोंदियात जेवढा होतो तेवढाच पाऊस झाला, म्हणजे या ठिकाणी शून्य टक्के अधिक किंवा शून्य टक्के वजा, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा पाऊस झाला. भंडारामध्ये सहा टक्के अधिक पाऊस झाला, तर नागपूरमध्ये नऊ टक्के अधिक हा पाऊस पाहायला मिळाला. म्हणजे राज्यात बहुतांश ठिकाणी सातारा वगळता नेहमीपेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्यातल्या त्यात धाराशिव जिल्ह्यात अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झाला.
हे जर आपण पाहिलं की अजून जवळून पाहिलं तर सांगलीतील काही भाग आहेत, साताऱ्याचे काही भाग, पुणे नाशिकचे काही भाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या एक दुसऱ्या भागामध्ये, त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही भागांमध्ये आणि हिंगोलीच्या थोड्याशा एक दुसऱ्या भागामध्ये पाऊस नेहमीपेक्षा थोडासा कमी राहिला आहे. आणि बाकी राहिलेल्या सर्वच ठिकाणी राज्यात पाऊस नेहमीपेक्षा जास्तच पाहायला मिळाला, ज्याचा अंदाज होता की नेहमीपेक्षा जास्त पाऊस पडेल आणि त्यातल्या त्यात हा पाऊस शेवटी शेवटी पडलेला आहे. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पडला, त्याचासुद्धा अंदाज होताच की ऑगस्ट सप्टेंबरमध्येच जास्त प्रमाणात पाऊस होऊ शकतो. आपण दुसरा अंदाजसुद्धा दिला होता, त्यातही हे सांगितलं की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस येईल, तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस आला. हवामान विभागाने सुद्धा दुसऱ्या सत्रात जास्त पावसाचाच अंदाज वर्तवलेला होता आणि जास्त प्रमाणातच पाऊस पाहायला मिळालेला आहे. यानंतर काही शहरांचे जर आपण आकडेवारी पाहिली तर मराठवाडा विभागात परभणी शहरात नऊशे एकसष्ट पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस, म्हणजे हा संपूर्ण मान्सूनचा पाऊस एक जूनपासून ते आज सकाळपर्यंत जो पाऊस असतो त्याला मान्सूनचा पाऊस म्हणतात आणि तो परभणीत नऊशे एकसष्ट पूर्णांक एक मिलीमीटर पडला आहे. बीडमध्ये एक हजार चार मिलीमीटर झाला आहे. छत्रपती संभाजीनगर सहाशे चौदा पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाला आहे. नांदेडमध्ये अकराशे सत्तावन्न पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस झाला. धाराशिवमध्ये नऊशे पंचवीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस झाला. त्यातल्या त्यात सप्टेंबर महिन्यात तीनशे बावीस पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस झाला, म्हणजे खूप जास्त पाऊस झाला सप्टेंबरमध्ये धाराशिवत. त्यानंतर उदगीरमध्ये एक हजार एकवीस मिलीमीटर पाऊस झाला. रत्नागिरीमध्ये जर कोकणात तर जास्त पाऊस होतोच, रत्नागिरी तीन हजार एकशे सेहेचाळीस पूर्णांक पाच मिलीमीटर, डहाणू दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर, कुलाबा दोन हजार दोनशे त्रेसष्ट मिलीमीटर, सांताक्रूज तीन हजार एकशे बारा मिलीमीटर, ठाणे तीन हजार दोनशे एक्कावन्न पूर्णांक चार मिलीमीटर, हर्णे दोन हजार नऊशे पंधरा पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस झाला. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर कोल्हापूरमध्ये आठशे चव्वेचाळीस, हे हे जे आकडेवारी आहे ती शहरांचे आहेत. कोल्हापूरमध्ये आठशे चव्वेचाळीस पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस झाला. नाशिक शहरात एक हजार सत्तावन्न पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस झाला. साताऱ्यात आठशे सत्तावीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस झाला. महाबळेश्वरमध्ये सहा हजार एकशे सत्त्याण्णव पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस, बारामती ती बारामती तीनशे पस्तीस पूर्णांक दोन, पुण्यात आठशे एकोणपूर्णा एकोणपन्नास पूर्णांक दोन, अहिल्यानगर सहाशे बासष्ट पूर्णांक आठ, सांगली पाचशे तेरा पूर्णांक सात, जेऊर जे की करमाळ्यातील आहे त्यात सहाशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला. माथेरानमध्ये पाच हजार नऊशे पन्नास. आणि जर घाट विभागात पाहिलं तर सर्वाधिक पाऊस राज्यातही जो पाहायला मिळाला तो ताम्हिणीमध्ये नऊ हजार तीनशे ऐंशी मिलीमीटर इतका पाऊस पाहायला मिळालेला आहे. आणि मग त्या खालोखाल जो काही पाऊस होता तो घाटात इकडे शिरगावला पडला सात हजार चारशे एकोणसाठ मिलीमीटर इतका पाऊस. बाकी तुम्ही पाहू शकता व्हिडिओ पॉज करून बाकीच्या आकडेवारी सुद्धा.
त्यानंतर जी ठीक आहे सप्टेंबर जून ते सप्टेंबर दरम्यान जो काही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस जो झाला त्यात पाहिलं तर कोकणात सगळीकडे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सगळीकडे सर्वच महिन्यात पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार पडला. त्यानंतर हे मध्य महाराष्ट्राचे पूर्वेकडील भाग म्हणजे अहिल्यानगर, सोलापूरचे काही भाग, धाराशिव आणि मराठवाड्यातील भाग सप्टेंबर महिन्यात अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. नांदेडमध्ये ऑगस्ट महिन्यात अतिमुसळधार पाऊस, सप्टेंबर महिन्यातही अतिमुसळधार पाऊस होता. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूरच्या आसपासच्या भागांमध्ये जुलैमध्ये अतिमुसळधार पाऊस झाला. आणि अतिवृष्टीच्या नोंदी जर पाहिल्या तर भंडारा, गोंदिया, नागपूरच्या आसपास किंवा गडचिरोलीच्या काही भागांमध्ये जुलै महिन्यात अतिवृष्टी झाली. नांदेडमध्ये ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी झाली. त्यानंतर सोला धाराशिवमध्ये सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी म्हणजे दोनशे चार पूर्णांक पाच मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस झाला, त्याला अतिवृष्टी हवामान विभागाच्या भाषेत म्हणतात. तर ती धाराशिवमध्ये सप्टेंबर महिन्यात पाहायला मिळाली. कोकणात तर सर्वच महिन्यामध्ये अतिवृष्टी ही पाहायला मिळालेली आहे. त्यानंतर आता जर आपण पुढचा अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम ऑक्टोबर महिन्यात राज्यात दिवसाचं तापमान नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे, कारण पाऊस आणि ढगाळ हवामान यामुळे यंदा ऑक्टोबर हीट राज्यात कमी प्रमाणात पाहायला मिळेल अशी शक्यता दिसते. ह्याचा काही नकाशा आहे, पहिला निळा रंग सगळीकडे दाखवला आहे, म्हणजेच नेहमीपेक्षा कमी या ठिकाणी दिवसाचं तापमान पाहायला मिळणार आहे. त्यानंतर रात्रीचं तापमान जर पाहिलं तर ऑक्टोबर महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ हवामान जास्त प्रमाणात राहणार असल्यामुळे हवामान विभागाने असं सांगितलं आहे की ऑक्टोबर महिन्यात यंदा जे काही तापमान आहे, थंडी आहे, ती थोडीशी कमी राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यासोबतच पुढचा पावसाचा अंदाज जाणून घेण्या अगोदर अल्निनो लानिना याबाबत हवामान विभागाने काय सांगितलं तर सध्या निनो तीन पॉईंट चार जो हा इंडेक्स आहे तो वजा शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान दाखवतोय आणि हा वजा शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी गेला तरच लानिना आला असं समजलं जातं. पण सध्या तो त्याच्या जवळ आहे, अजूनही तापमान शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपेक्षा खाली मात्र गेलेलं नाही आहे. थंड पाणी आहे आणि बरेचसे मॉडेल्स दाखवत आहेत की येत्या काळात म्हणजे मान्सून संपलेला आहे आता, तर ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात लानिना येण्याची शक्यता ही साधारणतः साठ ते सत्तर टक्के दाखवत आहेत काही मॉडेल. हवामान विभागाचा सुद्धा मॉडेलचा असाच अंदाज की ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात एक कमकुवत लानिना हा पाहायला मिळू शकतो, पण नंतर तिथून पुढे लगेच तो विरूनही जाईल, जास्त दिवस टिकणार नाही असाच अंदाज आहे. आणि आयोडीचं जरी आपण पाहिलं तर आयोडीबाबतही असाच अंदाज आहे की आत्ता एक हलकासा निगेटिव्ह आयोडी पाहायला मिळतोय आणि पुढील काळात तो पुन्हा हळूहळू पॉझिटिव्ह होत जाईल. काही दिवसासाठीच तो सुद्धा निगेटिव्ह राहील, पण नंतर तो सुद्धा न्यूट्रल स्थितीमध्ये हा येताना पाहायला मिळण्याचा अंदाज आहे.
आणि आता या स्थितीवरून जर आपण पाहिलं की ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात साधारणतः राज्यात पाऊस कसा राहू शकतो. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत राज्यात तुम्ही पाहू शकता सर्वच ठिकाणी निळा रंग पाहायला मिळतोय. निळा रंग म्हणजे नेहमीपेक्षा जास्त पाऊस आणि त्यातील त्यात हा निळा रंग मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास किंवा इकडे मध्य महाराष्ट्राच्या आसपास जास्त प्रमाणात दिसतोय. म्हणजे या ठिकाणी पाऊस नेहमीपेक्षा जास्त होण्याची शक्यता दाट आहे. सर्वच जिल्ह्यांमध्ये, इतर ठिकाणी सुद्धा, मग उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे असतील, मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, सर्वच जिल्ह्यांमध्ये जो काही पाऊस असेल ते ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात नेहमीपेक्षा जास्तच राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा जरी अंदाज पाहिला तर ऑक्टोबर महिन्यात तुम्ही पाहू शकता की मध्य महाराष्ट्राचं बहुतांश म्हणजे उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा विभागातही नेहमीपेक्षा जास्त पाऊस आहे आणि विदर्भातही सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस हा ऑक्टोबर महिन्यात पाहायला मिळेल असाच हवामान विभागाचं मॉडेल दाखवतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.